करतो. म्हणजे आता जवळपास 20 वर्ष झालं मी डाळिंबाची शेती करतो.
डाळिंबाची शेती करतो.
हो.
बरं, आता हा जी प्लॉट आहे हा किती बार आहे हा?
आता हा पाचवा बार आहे.
पाचवा.
म्हणजे 7 वर्षाचा बाग झाला.
ओके, 2006ला जी तुम्ही बाग लावली होती ते किती वर्षापर्यंत किती बार काढले तुम्ही?
जवळपास 15 वर्ष तो प्लॉट चालला.
प्लॉट चालला तो.
हो.
तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये इतर शेतकरी सुद्धा जी प्रॅक्टिस करतात त्यांच्यापेक्षा तुम्ही वेगळी प्रॅक्टिस, म्हणजे त्यांच्यासारखी प्रॅक्टिस करतात पण त्या ॲडिशनल तुम्ही जी काही प्रॅक्टिस केलेली आहे, म्हणजे तसं जर पाहिलं तर बरेच शेतकरी काय करतात, रासायनिक खतामध्ये NPKची मात्रा, सेकंडरी घटक, तसंच मायक्रोन्यूट्रन आणि सेंद्रिय घटक वापरतात. त्यानंतर याच्यासोबत तुम्ही ही प्रॅक्टिस केलेली, पण यात ॲडिशनल तुम्ही कोणती टेक्नॉलॉजी वापरली?
सगळ्यात महत्वाचं आता बघा, बऱ्याच वेळा शेतकरी डाळिंब तुटून गेलं, हार्वेस्टिंग झालं की त्याला वाटतं माझं काम संपलं. पण ॲक्च्युअली डाळिंब तुटून गेलं की त्याचा पहिला दिवस चालू होतो.
हा, म्हणजे तुम्ही रेस्ट पिरियड पासून तुम्ही काम करता.
यस, म्हणजे झाडाला कळी निघणं, सेटिंग होणं हे झाडाच्या रेस्ट पिरियडवरती खूप महत्वाचं आहे. म्हणून झाडाच्या रेस्ट पिरियडलाच आता माल तुटून गेला की याला मी चाळणी करून निमॅटोच्या गाठी तोडून त्याला शेणखत आणि वरखताचा डोस देणार आहे आणि हलकीशी छाटणी करून घेणार आहे.
बेसल डोस देऊन.
यस.
बरं, त्यानंतर तुम्ही रेस्टिंग पिरियडमध्ये काम केलेलं आहे. नंतर तुम्ही ज्यावेळेस पहिलं पाणी देता तिथून पुढं तुम्ही जे काय केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, तर केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे आज जर बघितलं तर मार्केटमध्ये आता ह्या ऑगस्ट महिन्यात म्हणजे जून जुलैमध्ये भरपूर बागा सर्कस पोरा अल्ट्रनिया ह्याच्यामुळं भरपूर बागा गेलेल्या आहेत, म्हणजे भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झाले. तर तसं जर पाहिलं तर आपल्या बागेमध्ये कुठेही असा परिणाम दिसत नाही. तर तुम्हाला याबद्दल काय बोलायचे?
सगळ्यात महत्वाचं कसं आहे, शेणखत, रासायनिक खतं, बुरशीनाशक हे आवश्यक आहेच, पण त्याच्यासोबत जमिनीची ताकद वाढवण्यासाठी जी केरन टेक्नॉलॉजी आहे त्या केरन टेक्नॉलॉजीचं मी रेग्युलर जी प्रॅक्टिस आहे त्या प्रॅक्टिसमध्ये याचा वापर केला. त्याच्यामुळं जमिनीची सुपीकता वाढली, पांढऱ्या मुळांचं प्रमाण वाढलं, गांडुळांचं प्रमाण वाढलं, तर त्याचा परिणाम कळी भरपूर निघून आज या झाडाला 250-300 फळं सेट आहेत. शिवाय 2025 म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये पावसाचं मे महिन्यातच पाऊस चालू झाला.
पाऊस झाला.
पाऊस चालू झाला, डाळिंबाला मे महिन्यात जर पाऊस झाला तर तेलाचं प्रमाण बरंच वाढतं. शिवाय तिथून पुढे सतत भरपूर पाऊस राहिला. म्हणजे आजही पाहिलं आपण ही जमीन ओली आहे पहा.
बरोबर आहे.
हे पूर्णपणे जमीन ओलसर आहे आणि इथे पाणी होतं, जवळपास 2-2.5 महिने पाणी होतं. एवढं असताना सुद्धा या बागेला मी प्रत्येक महिन्याला स्लरीच्या माध्यमातून बॉस आणि रॅपिडॉनची फवारणी केली आणि काही जे अन्नद्रव्य आपल्याला जमिनीतून मिळत नाही ते बॉप आणि लॅमियनच्या माध्यमातून फवारण्या केल्या. शिवाय आपण जे फवारण्या करतोय कीटकनाशक आणि बुरशीनाशक, त्याच्यासोबत मी केरनचं स्टिकॉन वापरलं. त्याच्यामुळं या ठिकाणी प्रत्येक फवारणीचा रिझल्ट मला चांगला मिळत गेला.
तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, त्यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये या ठिकाणी केरन टेक्नॉलॉजीचा बॉस आणि रॅपिडॉन हे वेळेवरती या ठिकाणी ड्रेसिंग केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वरून वेळोवेळी ज्या फवारण्या केल्यात बॉप आणि लॅमियनच्या, म्हणजे पेस्टिसाईड आणि बुरशीनाशक जे आहे त्याच्यासोबत तुम्ही लॅमियन बॉपची पण फवारणी केल्यामुळं आज जी पाहतोय ते मालाची क्वालिटी, चमक जर पाहिली तर एकदम उत्कृष्ट लेवलचा माल आपण तयार केलेला आहे. तर नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना सुद्धा खूप चांगलं मार्गदर्शन होईल आणि आपण अशीच बाग जी चांगली तयार केली आहे त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
Okay, thank you sir.